सगळ्यात पहिल्यांदा सर आपला परिचय करून द्या.
अ, नमस्कार, मी संतोष भाऊसाहेब झंजाड, अन्नापूर, तालुका shirur. खरं तर मी अखिल भारतीय मराठा महासंघ shirur तालुका <clears throat> सरचिटणीस या पदावरती काम करतो आहे.
बरं, काय वाटतं आता दोन हजार चोवीसचं इलेक्शन येते बा विधानसभेचं, तर यावेळेस आपण कोणाला पाठिंबा देणार?
खरं तर अ, महाविकास आघाडी आणि महायुती असे अ, दोन याच्यामध्ये संघर्ष चालू आहे. पाहिलं तर आता आमचे नेते आदरणीय मनोज जरांगे साहेब खरं तर गेली अनेक वर्षापासून त्यांचा maratha आरक्षणासाठी संघर्ष चालू आहे. महायुतीचं सरकार गेल्या अडीच वर्षापासून या ठिकाणी आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आरक्षण आपण देऊ. आता माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, परंतु असा कोणताही ठोस निर्णय त्या ठिकाणी त्यांनी maratha आरक्षणावरती घेतलेला नाही. आज पाहतोय शरदचंद्र पवार साहेबांनी अनेक वेळा त्या ठिकाणी जरांगे पाटलांची अ, भेटी घेऊन एक सरकार आल्याच्या नंतर आश्वासक असं आश्वासन आस maratha आरक्षण देण्याचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चितच आमच्या maratha आरक्षणासंदर्भात जे जे सरकार निश्चित ठोस म, पाऊल उचलतील. खरं तर आज केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये देखील आज भाजप सरकार आहे आणि महायुती सरकार आहे.
बरोबर.
पण जर एवढे सगळे कायदे हातामध्ये असताना, एवढी सगळी सरकार हातामध्ये असताना जर maratha आरक्षण देऊ शकत नाही तर कुठंतरी ते पळवाट काढतायत आणि कुठेतरी maratha आरक्षणासाठी त्यांनी विलंब लावलेला आहे आणि कुठेतरी मराठ्यांना ताटकळत ठेवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितच maratha आंदोलक म्हणून किंवा एक maratha अं, म्हणजे एक सरचिटणीस म्हणून खरं तर मी या सरकारचा सध्या तरी निषेध करतोय. आणि ज्यावेळेस कधी जर त्यांनी इलेक्शन लागायच्या आधी जर मनो मनोज जरांगे पाटलांना जर आरक्षणाच्या बाबतीत जर अस्वस्थ केलं आणि मराठ्यांच्या बाजूने जर काही निर्णय दिले तर निश्चितच आपण त्यांचं स्वागत करू. पण जर तसं काही झालं नाही तर निश्चितच या येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी महायुतीच्या विरोधामध्ये आपण काम करू.
बरं, आता बरेचसे लोक असे आहेत, उदाहरणार्थ छगन भुजबळ साहेब आहेत किंवा इतर लोक देखील आहेत की जे maratha आरक्षणाला विरोध करण्यासाठी तत्पर असतात आपण पाहतो आणि सरकारमध्ये सामील आहेत ॲक्च्युली. तर काय वाटतं या सगळ्या लोकांबद्दल तुम्हाला? एकंदरीत सरकारची मनस्थिती आहे maratha आरक्षण देण्याची असं वाटतंय?
नाही, खरं तर मनस्थिती जर त्यांची असती तर त्यांनी निश्चितच ठोस प- निर्णय घेतले असते. जर म- आदरणीय छगन भुजबळ साहेबांचं जर पाहिलं तर ते ओबीसीचे नेते आहेत. तो त्यांच्या ओबीसी नेते ओबीसीच्या आरक्षण बचतीसाठी ते त्यांचा त्यांचा संघर्ष चालू आहे. ज्याप्रमाणे मनोज जरांगे साहेब maratha आरक्षणासाठी संघर्ष करतात, तसं कुठंतरी छगन भुजबळ साहेबांना वाटतं की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, परंतु ते आज प्रतिनिधी आहेत, त्यांनी सर्वसमावेशक नेतृत्व केलं पाहिजे. ओबीसी नाही तितक्याच त्यांनी ताकदीनं अं, हे केलं पाहिजे आणि maratha आरक्षणासाठी सुद्धा त्यांनी एक ठोस भूमिका घेतली पाहिजे. फक्त ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे किंवा अं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलं नाही पाहिजे, म्हणजे अशी दुटप्पी भूमिका न ठेवता, कारण ते सध्या तरी सरकारमध्ये आहेत.
बरोबर.
मग त्यांनी एक सरकारची शिष्टमंडळाची बैठक घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील किंवा मोदी साहेब आज सरकारमध्ये आहेत, या सगळ्यांची कुठेतरी सांगड घालून या आरक्षणाचा तोडगा त्यांनी काढला पाहिजे. आणि आमचं मागणं एकच आहे की ओबीसीतून ओबीसीमधून त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता की maratha समाजाला देखील आज आरक्षण भेटलं पाहिजे.
बरोबर.
आज पाहिलं तर समजा O B C, S C, S T किंवा इतर जे काही कॅटेगरी आहेत त्यांचं जर मेरिट समजा नव्वदचं लागलं आणि मराठ्याचं जर एकशे वीसचं जरी लागलं तरी आज maratha आरक्षणाचं त्या ठिकाणी अ, कुठलाही मुलगा त्या ठिकाणी टॉपच्या लेवलला जात नाही, मार्क जास्त पडून किंवा मग आर्थिकदृष्ट्यावरती कुठेतरी तोडगा काढून ते आरक्षण किंवा म, विद्यार्थ्यांना मराठाच्या सवलती त्या ठिकाणी दिल्या पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि सगळे जे राजकीय नेते आहेत, मग अ, महायुतीचे असतील, सध्या तरी आता सगळ्यांची बोटं त्यांच्याकडे जात आहेत, कारण ते सध्या सत्तेमध्ये आहेत आणि हां केंद्रामध्ये पण आहेत आणि राज्यामध्ये आहेत.
बरोबर. वरती पण केंद्रामध्ये पण आणि राज्यामध्ये.
जरी राज्य सरकार म्हणत असेल की आमच्या हातामध्ये काही नाही, तर शेवटी केंद्र सरकार तुमच्या हातामध्ये आहे, केंद्र सरकार तुमचंच आहे.
बरोबर.
तुम्ही ठोस निर्णय घेऊन त्या ठिकाणी मोदी साहेब असतील, शहा साहेब असतील किंवा अजून तुमच्या पक्षाचे किंवा तुमच्या अ, पक्षाचे जे सत्ताधिकारी आहेत त्यांचं काहीतरी तुम्ही इथून जर तुम्ही तशा पद्धतीचा संघर्ष केला,
म्हणजे जर खरंच मनस्थिती असेल देण्याची तर ते देऊ शकतात, परंतु हे कुठेतरी अडकवलं जातं असं म्हणायचं.
बरोबर, काहीतरी ठोस निर्णय भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. येस ऑर नो द्यायचे किंवा नाही द्यायचे किंवा याच्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. म्हणजे मनोज जरांगे साहेबांचं आंदोलनही थांबेल आणि maratha आंदोलक त्या ठिकाणी अस्वस्थ होतील. आणि जो आता maratha आणि ओबीसी हा जो वाद निर्माण झालेला आहे याला याला कुठेतरी त्या ठिकाणी स्टॉप होईल आणि ते थांबल आणि निश्चितच सर्व समावेशक सगळी जाती पंथाचे लोक एकत्र राहतील. कुठंतरी काहीतरी सरकारने ठोस निर्णय घेतला पाहिजे.
बरोबर.